नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये महायुतीची सत्ता येणार की महाविकास आघाडी लोकसभेची पुनरावृत्ती करत महायुतीला सत्तेतून खाली खेचणार, या आणि अशा अनेक प्रश्नांवर चर्चा सुरू झाली. कोणत्या मतदारसंघातून कोण पॉवरफुल असेल, कोणाचे प्लस पॉईंट काय आहेत, कोणाचे मायनस पॉईंट काय आहेत, सर्वसामान्य मतदार कोणाच्या बाजूने आहे, असे एक ना अनेक प्रश्न घेऊन वेगवेगळे सर्वे हे सध्या केले जात आहेत. त्यामध्ये पक्षाच्या वतीनं केले जाणारे सर्वे, त्यानंतर काही न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून केले जाणारे सर्वे आणि काही खाजगी एजन्सी मार्फत केले जाणारे सर्वे, अशा अनेक सर्वेंचा जर का आढावा घेतला तर मराठवाड्यात सगळ्यात हॉट सीट असलेल्या परळीमध्ये dhananjay munde यांची से सीट ही सेफ झोनमध्ये असल्याचं दिसून येते. दुसरीकडं याच बीड जिल्ह्यातील बीड मतदारसंघ हा संदीप क्षीरसागर यांच्यासाठी सेफ असल्याचं दिसून येते. अनेक सर्वेमध्ये संदीप क्षीरसागर हे तुतारीच्या चिन्हावर यावेळी पुन्हा एकदा यश मिळवतील आणि शरद पवारांनी कितीही टोकाचा विरोध केला आणि जातीय गणित कितीही बदलली तरी देखील dhananjay munde यांना कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही असं प्राथमिकदृष्ट्या सर्वेमधून दिसून येत आहे. दुसरीकडे या सर्वेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आष्टी पाटोद्याचे आमदार बाळासाहेब आजबे, माजलगावचे आमदार prakashsolanke, भारतीय जनता पक्षाचे गेवराईचे आमदार lakshmanpawar आणि केजचे आमदार namitamundada हे मात्र डेंजर झोनमध्ये दिसून येत आहे. आता त्याची कारणं काय आहेत, कशा पद्धतीनं जातीय गणित, कशा पद्धतीनं मतांचं ध्रुवीकरण होणार, या सगळ्यांचा उहापोह या सर्वेमध्ये करण्यात आलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अजित पवारांनी दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या समोर बंड केलं. सुरुवातीचं बंड हे पहाटेचा शपथविधी होता, तर त्यानंतरचं बंड दोन जुलै दोन हजार तेवीसला झालं. या दोन्ही बंडाच्या पाठीमागचे मुख्य सूत्रधार हे dhananjay munde होते, हे आता लपून राहिलेले नाही आणि त्याच्यामुळे शरद पवारांच्या डोक्यात dhananjay munde यांना यावेळी पटकाव द्यायची किंवा त्यांना पराभूत करायचं हे निश्चित झालेलं आहे आणि त्या माध्यमातून शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात फिल्डिंग लावायला चालू केली. पण परळीची कॉमन जी जनता आहे, परळीचे ग्रामीण भागातले जे मतदार आहेत, त्याचसोबत अंबाजोगाई तालुक्यातला जो बेल्ट परळी मतदारसंघात येतो त्या सगळ्यांचा अंदाज जर का घेतला तर बऱ्यापैकी इथं ओबीसी मतदार, मुस्लिम मतदार किंवा दलित मतदार हा dhananjay munde यांच्या बाजूने राहील आणि त्यांच्या विजयाचा पुन्हा एकदा सिलसिला कायम राहील असं दिसून येतं. नेमकं या मतदारसंघामध्ये कोणते प्रश्न आहेत, कोणत्या प्रश्नावर लोकांना बोलतं केलं गेलेलं आहे किंवा कशा पद्धतीनं हा सर्वे झालेला आहे, हे सगळे गोष्टी ज्या आहेत त्या एका सर्वेच्या नाहीत, अनेक सर्वेंमधून हे स्पष्ट झालेलं आहे की dhananjay munde हे आज तरी या ठिकाणी निवडून येतील अशी परिस्थिती आहे. दुसरीकडं बीड मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कारभाराला वैतागून त्यांच्या अत्यंत जवळचे, त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते, त्यांच्या घरातले त्यांचे भाऊ असतील, त्यांचे वडील असतील, असे अनेक जण त्यांना सोडून गेले. बूथवर बसायला माणूस आहे की नाही अशी परिस्थिती आहे, खाली यंत्रणा बिलकुल नाही अशी चर्चा आहे. मात्र संदीप क्षीरसागर यांना लोकांची प्रचंड सहानुभूती आहे असं दिसून येते. ग्रामीण भागामध्ये जो मराठा आहे किंवा जो मुस्लिम दलित वोटर आहे तो संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशी पुन्हा एकदा आपला विश्वास आणि आपलं मत दाखवून देईल असं दिसतंय. शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी, तसेच लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या साठी किंवा स्वतःच्या पक्षासाठी म्हणून संदीप क्षीरसागर यांनी जे काही एफर्ट्स घेतले त्याची परतफेड मतदार त्यांना विजय मिळवून देतील आणि करतील अशी चर्चा सध्या दिसून येते. संदीप क्षीरसागर हे ग्रामीणमध्ये ज्या पद्धतीनं आहेत त्याच पद्धतीनं शहरात देखील त्यांना मोठ्या प्रमाणात मतदारांचा कौल मिळू शकतो. कारण अद्याप जयदत्त क्षीरसागर हे कोणत्या पक्षातून लढणार की अपक्ष लढणार हे फायनल झालेलं नाही. योगेश क्षीरसागरांना अजित पवारांचं तिकीट मिळणार की नाही मिळणार हे देखील अजून फायनल नाही आहे. त्यामुळे समोरचा उमेदवार हा शिवसेनेकडून अनिल जगताप हे असू शकतात आणि एकास एक जर का फाईट झाली तर संदीप क्षीरसागर यांच्या बाजूनं किंवा क्षीरसागरांच्या बाजूनं बीड शहरवासीय राहतील अशी आज तरी शक्यता सर्वेमधून व्यक्त केली गेली आहे. दुसरीकडं विद्यमान भाजपचे आमदार गेवराईचे lakshmanpawar, बाळासाहेब आजबे, prakashsolanke आणि namitamundada हे मात्र डेंजर झोनमध्ये दाखवले गेलेले आहे. त्यातल्या त्यात बाळासाहेब आजबे यांचा जो मतदारसंघ आहे तो सुरेश धस यांच्यासाठी भाजप सोडून घेईल आणि lakshmanpawar यांच्याऐवजी तो मतदारसंघ गेवराईचा अमरसिंह पंडित यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दिला जाईल अशी चर्चा या सर्वेमधून समोर आलेली आहे. तसेच prakashsolanke यांनी रिटायरमेंट घेत जयसिंग सोळंके यांचं नाव पुढे केलेलं असलं तरी देखील या मतदारसंघामधून मोहन जगताप किंवा रमेश आडसकर यांची लॉटरी लागू शकते अशी जोरदार चर्चा सध्या तरी सुरू आहे. आष्टी पाटोद्यामध्ये पुन्हा एकदा सुरेश धस हे बाळासाहेब आजबे यांना घरी बसवून आपला विजयाचा सिलसिला कायम ठेवतील अशी देखील शक्यता सर्वेमधून व्यक्त झालेली आहे. एकूणच काय तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेला परळी मतदारसंघ हा डी एम अर्थात धनंजय मुंडे यांच्यासाठी सध्या तरी सेफ झोनमध्ये असल्याचं दिसून येते. स्वतः पवार असतील किंवा सुप्रिया सुळे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील असे सगळे दिग्गज हे धनंजय मुंडे यांना त्यांच्या मतदारसंघात अडकवून ठेवण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावणार यात शंका नाही. दुसरीकडं संदीप क्षीरसागर यांच्या जवळचे कार्यकर्ते, त्यांच्या घरातले लोक त्यांना सोडून गेल्यामुळे ते यावेळी फार करिश्मा करून दाखवू शकणार नाहीत अशी जी चर्चा होती ती चर्चा लोकसभा निवडणुकीतील पासष्ट हजाराच्या मताधिक्यानं ब्रेक झाली आणि तेव्हापासून संदीप क्षीरसागर जे मतदारांमध्ये घुसलेले आहेत त्यांचे आतापर्यंत तीन ते चार वेळा ग्रामीण आणि शहरी भागात दौरे झालेले आहेत आणि त्या दौऱ्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता संदीप क्षीरसागर देखील पुन्हा एकदा आपला विजयाचा सिलसिला कायम ठेवतील आणि शरद पवार यांच्या पक्षाची ताकद वाढवतील असं दिसून येतंय. नेमकं मतदारांच्या मनात काय आहे, नेमका विजयाचा गुलाल कोण उधळणार, पराभवाचं दुःख कुणाच्या पदरात पडणार, कुणाला तिकीट मिळणार, कुणाचं तिकीट कापलं जाणार, कोणता मतदारसंघ कोणाला मिळणार, कोणता मतदारसंघ दुसऱ्याला दिला जाणार, या सगळ्या गोष्टी येत्या आठवडाभरात क्लिअर होतील. मात्र जे सर्वे आलेले आहेत ते सर्वे हे अजित पवार किंवा महायुतीच्या उमेदवारांसाठी फारसे दिलासादायक नाही असंच म्हणावं लागेल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.